लिंबीचिंचोळी येथील जगद्गुरू रेवण सिद्धेश्वर प्रशालेचे इंग्रजी विषयाचे सहशिक्षक परमेश्वर पाटील यांचा प्रदीर्घ चौतीस वर्षांचा सेवापूर्तीचा सोहळा थाटात पार पडला.
श्री बृहन्मठ होटगी शैक्षणिक संस्था संचलित दक्षिण सोलापूर तालुक्यातील लिंबीचिंचोळी येथील श्री जगद्गुरू रेवणसिद्धेश्वर प्रशालेतील इंग्रजी विषय सहशिक्षक परमेश्वर विश्वनाथ पाटील यांच्या प्रदीर्घ चौतीस वर्षे सेवापूर्तीचा सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. या समारंभाला श्री बृहन्मठ होटगी संस्थेचे सचिव एस जी स्वामी, संस्थेचे संचालक शशिकांत रामपुरे, शालेय समितीचे सदस्य सिद्धेश्वर नरोळे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक सहशिक्षक रणदिवे यांनी केलं. या प्रसंगी प्रशालेच्या मुख्याध्यापिका देगावकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन रणदिवे यांनी केलं. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी प्रशालेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, वसतिगृहाचे अधीक्षक, सर्व विद्यार्थ्यांनी मोलाचं योगदान दिलं.
त्यांचं विद्यार्थ्यांबद्दल प्रेम म्हणजे खूप म्हणजे अभिमान वाटतो ह्या सगळ्याच्या गोष्टी. आणि विद्यार्थी पण म्हणले की त्यांना शिकवताना वडिलांनी जेव्हा वर्ग पाठ करायला सांगितलं तसंच ते आम्हाला शा घरात पण मला असू दे, माझ्या भावाला असू दे, सेम आम्हाला पण वर्ग पाठ करायला सांगत होते. आम्ही जरी येता जाता तरी आम्ही तरी विचारले आणि चुकलो तर आम्हाला पण मार बसलेत, घरात पण आम्ही मार खाल्लोय आणि भरपूर मार खाल्लोय. आता आम्हाला वाटतं की बरं आम्ही तेव्हा मार खाल्लोय म्हणून आम्ही एवढ्या म्हणजे मोठे होऊन आम्ही स्वतःच्या पायावर उभे आहोत दोघं पण. म्हणजे त्यासाठी खूप म्हणजे त्यांचं खूप अभिमान वाटतं त्या गोष्टीसाठी. आणि मला असं वाटतं की पुढचं आयुष्य त्यांनी सेवानिवृत्त झाल्यावर स्वतःसाठी मम्मी पप्पा दोघंही फिरायला जावा, तुम्ही स्वतःचं जे आवडतं ते गोष्टी करा. म्हणजे तो सगळ्यांना माहिती की त्यांना शेती खूप आवडते, त्यांनी आता ह्या पुढेही त्यासाठी त्यांनी जास्त लक्ष देतीलच. शाळेमुळे तेवढं होत नव्हतं त्यांना, फक्त त्यांनी सॅटर्डे संडे असलं तरी तेवढंच जात होते. वेळ मिळेल तेव्हा त्यांनी शेतीच करायची आहे, जेव्हाही वेळ मिळाला तर त्यांनी आता स्वतःसाठी थोडं विश्रांती घेऊन शेतीकडे थोडं लक्ष देऊन स्वतःचं पण आरोग्य सांभाळावं एवढीच इच्छा आहे.
आमच्या वडिलांची सेवा आम्ही मुलं करण्यापेक्षा आमच्यापेक्षा जास्त त्यांनी आमच्या वडिलांची सेवा केलेली आहे. त्यामुळं त्यांच्या नावातच परमेश्वर आहे आणि त्यांनी ते नाव जे नाव आहे ते त्यांनी प्रत्यक्ष आयुष्यामध्ये करून दाखवलेलं आहे. म्हणजे जसं परमेश्वर सर्व भक्तांना त्यांचं कर्तव्य करून पुढे जातो, तसंच त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये मुलाचं कर्तव्य केलेलं आहे, जावयाचं कर्तव्य केलेलं आहे, भावाचं कर्तव्य केलेलं आहे. असं सर्व भूमिका त्यांनी उत्तम प्रमाणे पार पाडून आज आयुष्यामध्ये उत्तम आयुष्य जगत आहेत. मी परमेश्वराचरणी अशी विनंती करतो की त्यांना उत्तम आरोग्य मिळो आणि आयुष्यामध्ये अशीच भरभराट ते करत राहू.
सर, मी, बिरादर एस एस सर, माळी मामा, सगळ्यात जास्त सहकार्य आम्हाला नरळे, बसवेश्वर नरळे मालकांचं होतं. तुम्ही फक्त या हे लेकरं तुमचं आहेत आणि शिकवा, काही कमी असेल तर आम्हाला सांगा जावा. त्यांनी किंवा एकोणीसशे एक्क्याण्णव ते पंच्याण्णव पर्यंत पाच वर्ष पूर्ण त्यांचं मोठं त्यांचं बंगला तिकडं राहायला, आम्हाला आंघोळ करायला पूर्ण आमच्या ताब्यात दिलेलं होतं. एक विहीरच होतं तिकडं शाळेच्या पुढंच राहण्यासाठी, नरळे मा बसवेश्वर नरळे मामा. एवढं सहकार्य इथलं गावातील लोक केलेले आहेत एक्क्याण्णव ते पंच्याण्णव पर्यंत. त्याच्यामुळं आम्ही या विद्यार्थ्यांना घडवू शकलो आणि एकही तक्रार मुख्याध्यापकापर्यंत आलेली नाही, पालकांनी येऊच दिलेली नाही. तुम्ही कितीही घडवा, कितीही मुलांना शिकवा, आम्ही काय विचारणार आहे नाही. त्या पद्धतीनं पालकांचं जर साथ असेल तर शिक्षक पुढे जाऊन व्यवस्थित घडवू शकतो.